हॅलो मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आम्ही फर्स्ट टाईम आलो होतो विशाल मेगा मार्टला. इथं आमच्या एरियामध्ये आत्ताच ओपन झालेला आहे. हे मार्टला म्हटले की चल आपण बघून येऊ म्हणून. तर खूप अशा सुंदर गोष्टी आलेल्या आहेत सेलिंगसाठी आणि प्राईस पण म्हणजे एवढी काही महाग नाही आहे. आणि डीमार्टशी कम्पेअर करायला गेलं तर प्राईस थोडीशी कमी आहे. डीमार्टमध्ये थोडं महाग आहे, कारण की आता डीमार्टची ॲड झालेली आहे, खूप लोकं असतात तिथं, म्हणून त्यांना आता ॲड करायची पण गरज नाही आहे. पण हे लोकं आता नवीन शॉप आहे म्हणून त्यांचं ॲड करायसाठी ती buy one get one free देत आहेत, ऑफर ठेवलेल्या आहेत, नवीन शॉप आहे म्हणून. आणि मला मित्रांनो तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची होती आणि एक यूट्यूबरला काय काय फेस करावं लागतं ना ते तुम्हाला मी आज सांगणार आहे. जेव्हा मी फर्स्ट टाईम जेव्हा मी कॅमेरा हातात पकडला होता फोनचा, तर मला चार लोकांमध्ये फोन घेऊन जायला इतकी लाज वाटायची ना, तर खरंच सांगते मित्रांनो. आणि जेव्हा पण आपण कुठे पण बाहेर फिरायला गेलो, आता आम्ही विशाल डीमार्टमध्ये, माझ्यासोबत काय झालं विशाल मेगा मार्टमध्ये तुम्हाला मी ते सांगणार आहे, म्हणूनच ही गोष्ट मला तुमच्यासोबत शेअर करू वाटली. तर मित्रांनो मी आहे ना फोन काढला व्हिडिओ काढायसाठी, तर तो तिथला मॅनेजर म्हटला मॅडम प्लीज इथं आहे ना व्हिडिओ अलाउड नाही आहेत बरं का. तर सगळेजण बघत होते मित्रांनो आणि तो मला सगळ्यांसमोर म्हटलं, मला इतकं वाईट वाटलं ना. पण एक गोष्ट सांगते, जर तुम्ही लोकांकडे लक्ष देणार तर मग मला नाही वाटत की तुम्ही पुढे जाऊ शकणार आहेत. आणि माझे हजबंडसुद्धा माझ्याकडे बघायला लागलेत. नंतर मला म्हटले तुला नाही सांगितलं होतं व्हिडिओ काढायला, नंतर काढ म्हणून. आणि काही नाही, फक्त कपडे वगैरेच आहेत आणि त्यांच्या काही एवढं काही इम्पॉर्टंट गोष्टी पण नव्हत्या, जसं डीमार्टमध्ये आहे तशाच गोष्टी आहेत. आणि तो मला म्हटला की तुम्हाला नाही सांगितलं ना व्हिडिओ काढायला, तुम्हाला कळत नाही का? तर आपल्याला लाईफमध्ये काही करायचं असेल तर पहिले आपल्याला अपमान सहन करावा लागतो. आणि तिथं मला खरंच खूप वाईट वाटलं आणि थोडंसं मनाला पण वाटलं की यार मला म्हणजे सहन नाही झालं ते बोललेलं. पण ठीक आहे मित्रांनो, जेव्हा पण तुम्ही कोणत्या गोष्टीमध्ये सक्सेस होणार तर त्याच्यामागे पहिले तुम्हाला अपमान सहन करायचा आहे, मेहनत करायची आहे. खूप लोकं वाईट कमेंट करून जातात, पण मित्रांनो तुम्हाला माहिती नाही, जेव्हा चार लोकांमध्ये फोन काढतो ना तर अक्षरशः आपल्याकडे लोकं बघतात आणि एक यूट्यूबरच ह्या गोष्टी समजू शकतो आणि हे वाईट कमेंट करणारे तर काहीच समजू शकत नाही. चला असो, हे बघा इतकं सुंदर पिलो होते आणि वेगवेगळ्या डिझाईनचे, फक्त 100 रुपीजला होते, जास्त महाग पण नव्हते. हे होम डेकोरच्या वस्तू खूप छान होत्या. बाकी अदरवाईज गोष्टी मला महाग वाटल्या, पण ज्या होम डेकोरच्या वस्तू होत्यात ना त्या स्वस्त होत्या. हे पिलो सगळे आहेत 100-100 रुपयाला. आणि लवकरच मी आता यूट्यूबसाठी माझं एक सेटअप करणार आहे, तर इथूनच मी सगळ्या गोष्टी घेऊन जाणार आहे. आणि किचनच्या, हे बघा आता किचनचे सगळे टॉवेल्स होते, खूप सुंदर असं कलेक्शन होतं होम डेकोरसाठी बरं का. आणि दक्षू बघा इथं कसं गाडीसोबत खेळत होता. आणि मला आहे ना मित्रांनो काय सांगू आता तुम्हाला, मला कळतच नव्हतं. आणि तरी पण मी तुम्हाला सांगू, मी गुपचूप व्हिडिओ काढलेले आहेत बरं का, की त्याला मी कळू दिलं नाही. तो मला 2 वेळा येऊन बोलला तरी पण मी व्हिडिओ काढलेत, म्हणजे मी किती नफट आहे बघा मित्रांनो.
तर इथं हे म्हणत होते मला की आपल्याला पिलो वगैरे घ्यायचा आहे म्हणून. आणि एका माणसाने मला आज आत्ताच रिसंटमध्ये एक कमेंट केलेली आहे, त्याच्यावर मी उत्तर देते. रात्री आपण लाईव्ह घेतलेलं होतं मित्रांनो. लाईव्हमध्ये प्रेमाची व्याख्या द्यायची होती. प्रेम म्हणजे काय हे आपल्याला खूप शॉर्टमध्ये समजवायचं होतं. आणि मी लोकांना विचारलं होतं की चला मित्रांनो, मला सांगा तुम्ही प्रेमाची व्याख्या काय असते, प्रेम म्हणजे काय? प्रेम म्हणजे हे असं आहे का की कोणाच्या शरीरावर प्रेम केलं जातं का? असं मी सांगत होते सगळ्यांना की मला शॉर्टमध्ये तुम्ही प्रेमाची व्याख्या सांगा. तर तो काय म्हणतो मला माहिती आहे का, तुम्ही लोकांना चांगलं शिकवा, हे काय शिकवत आहेत. मला तुम्ही एक गोष्ट सांगा मित्रांनो, आजपर्यंत माझ्या व्हिडिओमध्ये लाईव्हमध्ये मी कधीही कोणत्याही घाण गोष्टी बोलत नाही. आणि त्याला मी एकच उत्तर दिलं, तू मला एका व्हिडिओवरून जज करू नको, मागचे जे व्हिडिओ आहेत ना ते व्हिडिओ जाऊन तू बघ. मी फिटनेसचे व्हिडिओ टाकते, मी कुकिंगचे व्हिडिओ टाकते, मी यूट्यूबचे चॅनल कसं ग्रो करायचं त्याचे व्हिडिओ टाकते, आम्ही फिरायला जातो त्याचे व्हिडिओ असतात, माझे फॅमिलीचं माझ्यासोबत काही दुःखचे व्हिडिओ असतात, सुखचे व्हिडिओ असतात. आणि कसं मित्रांनो मला लोकं 5-10 मिनटामध्ये जज करतात तेच कळत नाही. मी त्याला बोलले की तू 5-10 मिनटामध्ये कोणाला जज करू नको, व्हिडिओ पूर्ण बघत जा, चॅनल पहिले चेक कर, मग दुसऱ्यांविषयी तुम्ही बोला. तुम्हाला कमेंट ऑप्शन फ्रीमध्ये दिलेला आहे म्हणून तुम्ही काहीही बोलून जातात. मला खरंच खूप वाईट वाटतं मित्रांनो, जेव्हा आम्ही बाहेर जातो, चार लोकांना आम्ही फेस करतो आणि जेव्हा आम्ही व्हिडिओ काढतो तर आम्हालाच माहिती आहे का यूट्यूबरची जिंदगी कशी असते. आणि तुम्ही येऊन येऊन झटपट झटपट नुसती कमेंट करून जातात. काय रे यार, खरंच मला वैताग आलेला आहे वाईट कमेंट करणारवाल्यांना. पण चला असो, त्याच लोकांना वाईट कमेंट येतात ज्याच्यामध्ये काहीतरी गोष्ट असते. म्हणून मी तर असंच वाटतं की माझ्यामध्ये काहीतरी आहे म्हणून लोक मला माझ्या चॅनलवर येऊन वाईट कमेंट करून जातात. चला असो मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. अशीच काय नवीन व्हिडिओ आणि नवीन ब्लॉग मी तुमच्यासाठी घेऊन येईन. Bye bye.